आज चौदा एप्रिल, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांचा जन्मदिवस. या देशाची नस आणि नस माहिती असलेले दूरदर्शी नेता म्हणून आंबेडकर यांच्याकडे पाहिलं जातं. डॉक्टर babasaheb ambedkar यांनी जे संविधान लिहिलं आणि जी न्याय व्यवस्था अंमलात आणली त्यावरच आजही आपला भारत देश चालतोय. बाबासाहेबांच्या विचारावरच भारत पुढे पुढे जातोय. जवळपास बत्तीस पदव्या, नऊ भाषांवर प्रभुत्व असलेले बाबासाहेब म्हणजे महामानव. babasaheb ambedkar यांच्या कार्याचा पट खूप मोठा आहे. ते वकील होते, विद्वान होते, सामाजिक चळवळीत अग्रेसर होते. मात्र त्यांच्या कार्याचा लसावी काढायचा झाल्यास दलित समाजाच्या व्यक्तींना मनुष्याचा दर्जा मिळवून देणं, त्यांचा आत्मसन्मान वाढवणं आणि आत्मोद्धार करण्यास समर्थ करणं हे त्यांच्या आयुष्याचं मुख्य कार्य होतं. हिंदू धर्माचं पुनरुज्जीकरण करणं, हिंदू धर्माची मानहानी आणि अवनती रोखणं आंबेडकरांना अपेक्षित होतं. मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा बाबासाहेबांनी केली होती. अखेर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर डॉक्टर babasaheb ambedkar यांनी त्यांच्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. पण बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म का सोडला? हिंदू धर्म सोडल्यानंतर त्यांनी इतर कोणताही धर्म न स्वीकारता बौद्ध धर्मच का स्वीकारला? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. डॉक्टर babasaheb ambedkar यांनी हिंदू धर्म सोडण्याचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे हिंदू धर्माचे चटके त्यांनी स्वतः अनुभवले होते. हिंदू धर्मातल्या जात व्यवस्थेचे चटके बाबासाहेब आंबेडकरांनी लहान वयातच अनुभवले होते. प्राथमिक शाळेत असल्यापासूनच त्यांना जातीच्या भेदभावामुळे अन्याय सहन करावा लागला. पुढच्या काळात बाबासाहेब उच्च शिक्षित झाले, मात्र तरीही त्यांच्या वाट्याला अन्याय काही कमी झाला नव्हता. त्यामुळे babasaheb ambedkar यांना हिंदू धर्माबद्दल फार आस्था नव्हती. हिंदू धर्मात राहून बाबासाहेबांनी संघर्ष केला, पण त्यांना त्यात यश येईल असं वाटत नव्हतं. त्यामुळं बाबासाहेबांनी हिंदू धर्मातील जाती व्यवस्था आणि अस्पृश्यतेचा तीव्र निषेध केला. त्यांच्या मते हिंदू धर्म ही सामाजिक विषमतेला आणि भेदभावाला आधार देणारी रचना होती. त्यांना वाटत होतं हिंदू धर्मात दलितांना कधीही समान हक्क मिळणार नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माला सुधारण्याचा बराच प्रयत्न केला, पण त्यांना त्यात यश आलं नाहीये. बाबासाहेबांनी आकसानं बौद्ध धर्मात प्रवेश केलेला नाहीये. महाडचा सत्याग्रह, काळाराम मंदिराचा सत्याग्रह ही त्याचीच उदाहरणं होती. त्यांनी अनेक हिंदू नेत्यांशी चर्चा केली. त्यात अगदी एस एम जोशी, सावरकर, टिळकांचा मुलगा श्रीधर टिळक यांच्याशी चर्चा केली होती. एकोणीसशे बेचाळीस पासून तर ते राजकारणातही होते. त्यांनी घटनाही लिहिली, घटनेत सगळ्यांना अधिकार दिले, तरीही त्यांचं समाधान झालं नाहीये. शेवटी उपाय म्हणून त्यांनी हिंदू धर्मावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आणि नवा मार्ग निवडला. डॉक्टर babasaheb ambedkar यांनी हिंदू धर्म सोडण्याचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे समानतेसाठी संघर्ष.
डॉक्टर आंबेडकरांनी आयुष्यभर दलितांना मानव मूल्य, प्रतिष्ठा आणि हक्क मिळवून देण्यासाठी लढा दिला, पण हिंदू धर्म सोडल्याशिवाय हे शक्य होणार नाही हे त्यांना स्पष्ट वाटलं. त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाहीये. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवल्यात एका परिषदेत संबोधित करताना, दुर्दैवानं मी अस्पृश्य जाती जन्माला आलो, हा काही माझा अपराध नाहीये, पण मरताना मात्र मी हिंदू म्हणून मरणार नाहीये, असं बाबासाहेब म्हणाले होते. आपल्या भाषणात त्यांनी हिंदू धर्मातील असमानतेवरही बोट ठेवलं होतं. आंबेडकरांचा असा विश्वास होता की अस्पृश्य लोक केवळ हिंदू समाजाचा भाग असल्यानं त्यांना कमकुवत आणि नीच दर्जा मिळतो. अखेर त्यांनी एकोणीसशे छप्पन्न मध्ये हिंदू धर्माचा त्याग करत त्यांनी बौद्ध धर्मात प्रवेश केला. आता आपण समजून घेऊयात की dr babasaheb ambedkar यांनी हिंदू धर्माचा त्याग केल्यानंतर बौद्ध धर्मच का स्वीकारला, त्यांनी मुस्लिम किंवा ख्रिश्चन धर्म का स्वीकारला नाहीये, तर त्याचीही काही कारण आहेत. मी हिंदू धर्म सोडणार असल्याची घोषणा करण्याच्या आधीपासूनच बाबासाहेब इतर धर्माचा अभ्यास करत होते. सर्व धर्माचा अभ्यास केल्यावर बाबासाहेबांच्या लक्षात आलं की बौद्ध धर्म सोडला तर इतर धर्मामध्ये जास्त फरक नाहीये. इतर धर्मांपेक्षा बौद्ध धर्म विज्ञानाची संगत करतो, अंधश्रद्धा कमी मानतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बौद्ध धर्मात जातीच्या उतरंडी नाहीयेत, म्हणजेच भविष्यात लोक वाटले जाणार नाहीयेत असं त्यांना वाटत होतं. जी तत्व इतर कोणत्याही धर्मात सापडत नाहीत ती मला फक्त बौद्ध धर्मात सापडतात असं babasaheb ambedkar एकदा बोलले होते. बौद्ध धर्म मला प्रज्ञा शिकवतो, तो मला अंधश्रद्धा आणि अस्पृश्यता शिकवत नाहीये. तो मला प्रज्ञा, करुणा आणि समता ही तत्वे शिकवतो. मनुष्याच्या चांगल्या आणि सुखी जीवनाला त्याची आवश्यकता आहे असं आंबेडकर म्हटले होते. दलितांना सामावून घेण्याची क्षमता बौद्ध धर्मामध्ये असल्याचं बाबासाहेबांनी विवेचन केलं होतं. चोवीस मे एकोणीसशे छप्पनला आपण ऑक्टोबर महिन्यात बौद्ध धर्माची दीक्षा घेणार असल्याची घोषणा केली. दीक्षा समारंभ कुठं करायचा यावर बरीच चर्चा झाली, तेव्हा बाबासाहेबांनी नागपूर हे स्थळ निवडलं. बुद्ध धर्मीय नागलोक यांची ती पुण्यभूमी आहे, त्यामुळे बौद्ध धर्माचं चक्र गतिमान करण्यासाठी त्यांनी नागपूरची निवड केली. बाबासाहेबांनी नागपूरच्या दीक्षाभूमी इथं बौद्ध धर्म स्वीकारताना त्यांच्या अनुयायांना बावीस प्रतिज्ञा घ्यायला लावल्या. बाबासाहेब शपथ घेताना बुद्धांच्या मूर्तीसमोर भक्तिभावाने नतमस्तक झाले. भगवान बुद्धांच्या चरणी मस्तक ठेवून तीन वेळा वंदन केलं. बुद्ध मूर्तीला कमलांचा पुष्पहार वाहिला आणि हे झाल्यावर आंबेडकरांचा बौद्ध धर्मात प्रवेश झाला. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.